Hi to all of you, मी काजल. तर आज होता गुरुवार आणि आम्ही चाललो होतो स्वामींच्या दर्शनाला मठामध्ये. आमच्या इथून जवळच आहे इंद्रायणीनगरमध्ये. आज थोडा जायला उशीर झाला होता, पूर्ण 10:30 वाजले होते, त्याच्यामुळे पाय धुतला आणि पटकन गेलो, दर्शन घेतलं, आरती झाली, प्रसाद घेतला आणि घरी आलो. थोडा वेळ बसलो मठामध्ये आणि हा इतका सुंदर मठ आहे स्वामींचा इंद्रायणीनगरमधला, खूप छान आहे. इथं गेल्यावर खूप असं प्रसन्न वाटतं. मी येताना पिल्लू मागं लागला होता, त्याच्यामुळे त्याला पण घेऊन आलो. तो मठ आहे आणि बाजूला शाळा. घरी आलो तसंच पिल्लूला पण शाळेत सोडलं आणि आम्हाला जायचं होतं आज लांडेवाडीमध्ये थोडंसं काम होतं, पण ते काय झालंच नाही आमचं, कारण का दादा गेल्यामुळे सगळं म्हणजे पिंपरी चिंचवडच बंद होतं, त्यामुळे लांडेवाडी भोसरी सगळं ऑल बंद होतं, फक्त हॉस्पिटल्स आणि हे चालू होते मेडिकल्स. मग घरी आले आणि सकाळी स्वयंपाक केला होता मटकी चपाती. ती मटकी चपाती आणि थोडी मटकी म्हटल्यावरती भेळ खाल, मटकीची भाजी म्हटल्यावर मटकीच्या भाजीमध्ये भेळ छान लागते. सगळ्यांनी मटकीची भाजी आणि भेळ खाल्ली. आणि आज होता आमच्या इथल्या दादांचा लग्नासाठीचा सांडगे पापड बनवण्याचा कार्यक्रम, सो त्यासाठी गेले आणि सांडग्यांचे असे नाही का ते पूजण्यासाठी बनवत होते. सगळ्यांनी मिळून पूजा केली छान आणि डेकोरेशन खरंच खूप सुंदर केलं होतं. मला जायला उशीर झाला होता, त्याच्यामुळं घाईघाईमध्ये साडी पण नेसली नाही, तसंच ड्रेसवरती आले होते, कारण की तिकडून यायलाच उशीर झाला होता, त्याच्यामुळे साडी नेसलीच नाही. मस्त सगळ्यांनी मिळून सांडगे बनवले आणि नंतर पापड बनवले. मी काय 5च पापड लाटले आणि नंतर मला जायचं होतं घरी स्वयंपाक बनवायला, त्याच्यामुळे आईंनी शेवटपर्यंत केले. आणि हे होतं डेकोरेशन, सुंदर असं डेकोरेशन घरीच केलं होतं, पण छान झालं होतं. मस्त फोटोज आणि व्हिडिओज भरपूर काढले. आणि घरी आल्यावरती मस्त सगळ्यांसाठी मसाले भात केला, सोबत लोणचं होतं. इथं पिलूची मस्ती चालली होती, तो काहीतरी मला डोळ्यात दाखवत होता, डोळ्यात गेलंय का डोळ्यात त्याला लागलंय काहीतरी सांगत होता मला. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी आज चपाती भाजी आणि खीर केली होती. आज त्यांना खाऊ वाटली होती खीर, त्याच्यामुळे खीर, चपाती, बटाटा आणि वरण भात सिंपल असं जेवण होतं. आणि स्वयंपाकासाठी झालं तर मला उशीर, फार मी 7-7:30ला स्वयंपाकाला लागले होते, त्याच्यामुळे साईड बाय साईड सगळं एकत्र चालू होतं. थोडंसं तूप टाकलं खीरीमध्ये, तूप खूप छान लागतं. आणि या साईडला पटकन बटाटा करून घेतला. घरी आले होते पाहुणे, त्याच्यामुळे गप्पा मारता मारता वेळ निघून गेला आणि स्वयंपाका उशिरा सुरुवात केली, त्याच्यामुळे वेळ झाला. इथं मस्त अशी मी भाजी बनवली आणि चपात्या बनवल्या. आणि बटाटा बनवला की त्याच्या वरून कोथिंबीर टाकते, आतून टाकत नाही, कारण का वरून टाकली की खूप छान चव येते त्याची, मस्त लागते चवीला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत.